अंगावर वीज पडून मृत्यू झालेल्या शेतकऱ्याला आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिला चार लाखाचा चेक येथील शेतकरी कैलासवासी उदय विठ्ठल माळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन रोजी मृत्यू झाला त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तत्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी जाऊन डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी त्यांच्या वडिलांकडे सुपूर्त केला तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचा आश्वासन दिले तसेच ढवळी गावातील शेतकरी कैलासवासी सागर जिन्नाप्पा गुंडवाडे यांच्यावर वीज कोसळून दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मृत्यू झाला असून त्यांनाही नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवला आहे यावेळी आरकचे पॅनल प्रमुख किरण पाटील माजी सरपंच तुकाराम पाटील माजी उपसरपंच सुभाष खोत डॉक्टर अनिल कोरबू सचिन पाटील सोसायटी चेअरमन सुतार सर उपसरपंच सर्जेराव खटावे ग्रामपंचायत सदस्य प्रकाश गायकवाड माजी सरपंच अमित कांबळे नारायण माळी ज्येष्ठ नेते चंद्रकांत माळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते बावीस 20, चार दोन हजार एक माझ्या मतदारसंघातील आरग गाव आहे त्या आरगावमध्ये एक माळी समाजाचा उदय विठ्ठल माळी हा एक उच्च शिक्षित असा कृषीच काम करत असताना कृषीच माध्यम करत असताना अचानक मोटर बंद करायला गेल्यानंतर त्याच्या अंगावरती वीज पडली आणि त्याचा मृत्यू झाला ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही त्याच्या घरी गेलो त्याचं सांत्वन केलं त्यावेळी मी शब्द दिला होता त्यांना की निश्चितच अपघात किंवा आपलं नैसर्गिक नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती मधून निश्चित आम्ही यांना शासनाचे पैसे मिळवून देऊ हा शब्द दिला होता आणि आज तो शब्द पूरा झाला मी आज त्यांच्या घरी गेलो आज चार लाखाचा आम्ही त्यांना चेक सुपूर्त केला त्यांच्या बँकेत चेक पडलेला आहे पैसे पडलेले आहेत आज त्यांना पत्रही आम्ही त्यांना देऊ केलं शेवटी किती पैसे दिले काही पैसे दिले तरी माणूस परत येत नसतो पण त्या कुटुंबाच्या मागण्यांना कुठं कुटु तर थोडासा आधार मिळावा यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही तिथे केलेला आहे त्या घराचं संत्वन आम्ही केलेलं आहे असंच त्यामध्ये कोल्हापूरचा एक आमचा कार्यकर्ता होता त्याचं सचिन माळी म्हणून त्याचं नाव होतं तो ओढापचा धंदा करायचा त्याची गाडी होती तो ओढाप घेऊन जायचा आणि कुठेतरी पॅसेंजर घेऊन तो कुठेतरी मैताला घेत जात असताना वाटत त्याला ॲक्सिडेंट दिसला आणि ॲक्सिडेंट दिल्यानंतर वाचवायची भूमिका त्यांनी धरली त्यांना सहकार्य करायची भूमिका त्यांनी धरली आणि तो गाडी पुढे पार करून परत त्याच्याबरोबर दोन मुलं होते त्याच्याबरोबर तिघजण तिथं आली आणि तिघण ती बॉडी काढत असताना मागून एका वाहनानं त्याला उडवलं त्यामध्ये एक जर थोडासा पायाला दूर झाला एक चांगला झाला पण हा जागावर त्याचा मृत्यू झाला आज त्याच्या घरची जर परिस्थिती आपण जर बघितली वडील वयस्वर वयस्कर आहेत अपंग आहेत आई कॅन्सरनं आजारी बेररोज झोपून आहे एक बहीण आहे ती मतिमंद आहे कायमची आणि तिची बायको आणि सोन्यासाठी दोन मुलं आहेत त्याला मुलगी खूप स्मार्ट आहे तिला बरीच मेडल तिने मिळवलेली त्या प्रयोगमध्ये आम्ही त्यांच्याही घरी गेलो त्यांनाही आम्ही संतुलन केलं आणि त्यावेळेला आम्ही निश्चितच अपघात ह्या ह्याच्यामध्ये गोपीनाथ मुंडे ह्या अपघात विमामधून त्यांना ते पैसे प्रॉमेश केलं त्याचं प्रकरण आम्ही सबमिट केलेला नाही किंवा प्रकरण गेलेलं आहे पण ही घरची परिस्थिती हा कार्यकर्ता पहिल्यापासून चार टर्म माझ्यावर हा कार्यकर्ता काम करत असताना एक भावना माहिती तयार झाली की आपण ह्या घराला मदत केली पाहिजे आणि त्यावेळी दोन लाख रुपये मी त्यांना डिक्लेअर केले माझ्या पॉकेटमधून त्यांना दोन लाख रुपये मी त्यांना मदत करणार आहे तिसरी गोष्ट आहे की योगायोगानं मी कामगार मंत्री होतो कामगार मंत्र्याची आम्ही एक स्कीम चालू केली होती जर असा काही कामगारांचा अपघात झाला तर त्याच्या प्र त्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपये ही एक मानधन द्यायची व्यवस्था सलग पाच वर्ष प्रत्येक वर्षी पंचवीस हजार असे पाच वर्ष त्याला ते एक मानधन द्यायची स्कीम आम्ही तयार दिली आणि त्या स्कीमचाही फायदा त्याला मिळू शकेल दुसरी गोष्ट आहे आता हे त्यांची मिसेज विधवा दोन मुलं आई वडील सगळे घरात आजारी अशा पर्से गेलं तर ते घर चाललं पाहिजे यासाठी आम्ही निश्चितच श्रावणमाळ आणि विधवा पेन्शन जे आपली नियोजन आपण करतो त्या योजनामधून त्यांना विधवा पेन्शन आणि मधून ह्या दोन दोघांना पेन्शनचे प्रकरण आम्ही त्यांना सबमिट केलेले आहे ती प्रकरण अमिताभतो त्यांना मंजूर करून हा एक आधार द्यायचा आम्ही निश्चित प्रयत्न केलेला आहे तिसरं गावातला एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड ढोळी तर त्याचं की आपत्ती यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही कंट्रा केले ते मंजूरी ताबडतो त्यांनाही आम्ही चार लाख द्यायची व्यवस्था करू आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठे नव्हता काय नव्हता पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना आम्ही मदत करणार आहोत आणि निश्चितच तर मुलं असतील किंवा बा त्यांची मिसेस आता विधवा झाले तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं आम्ही प्रकरण करून ताबडतोब त्यांना आम्ही त्या नियोजनमधून आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही संदी गादी निराधार योजना आपल्याला आहे त्या योजनातून आपण खरा हे प्रकरण द्यायचं आहे तर ह्या गोष्टी मी कार्य करताना मी आव्हान करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या तुम्ही कानावर घालणार शासनाच्या ज्या स्कीम आहेत त्यांच्या दारात न्यायचं आपलं काम आपलं करायला पाहिजे आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही पण त्या कुटुंबाला कुठंतरी एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो ह्या दृष्टिकोनातून तुमच्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे तेवढंच मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन आणि हे आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो प्रत्येक वेळी करत असतो जेव्हा माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबियाला थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सांगूती आधार मिळत असेल तेवढंच ह्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्याबरोबर आहोत हे मी सांगू इच्छितो